श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या वास्तव्याने परमपावन झालेली अक्कलकोटातील महत्त्वाची स्थळे. 1. खंडोबा मंदिर. इथे स्वामी समर्थ महाराजांचे आगमन स्थान आहे. 2. वटवृक्ष संस्थान. इथे स्वामी समर्थ महाराजांनी देह सोडताना सगळ्यांना उपदेश केला की वडाच्या पारंबीला धरून राहा. 3. समाधी मठ. महाराजांची समाधी. 4. महाराजांच्या चर्मपादुका. समाधी मठाच्या शेजारीच शिष्य चोळाप्पा यांच्या घरात आजही महाराजांच्या चर्मपादुका आहेत. सुमारे 1 फूट लांबीचे पाऊल आहे. 5. गुरुमंदिर. श्री बाळाप्पा महाराजांची समाधी व्यवस्थापकांना सविस्तर माहिती विचारावी. 6. हाक्याचा मारुती. स्वामींनी संत शिष्य बाळाप्पा यांना नामजप करण्यास सांगितले ते हे मंदिर. तळघरात आजही इथे जाता येते. 7. जंगमाचे शिव मंदिर. स्वामींनी शिवलिंगावर शेणी रचून अग्नी पेटवला. जंगम चिडले व स्वामींना मारण्यास आले. 3 दिवस अग्नी पेटत होता. 3 दिवसानंतर शिवलिंगाला काहीही हानी पोचली न होता ते अधिकच तेजस्वी झाले. 8. जोशी मठ. स्वामी दर्शनाशिवाय भोजन करणार नाही हा नियम तुटू नये म्हणून आजारी भक्ताला लाकडी पाटावर स्वामींनी स्वतःची पदचिन्हे उमटवून दिली. तो पाट आजही आहे. 9. मुरलीधर मंदिर. मुंबईहून स्वामी दर्शनास आलेले स्वामी सूत या मंदिरात स्वामींची वाट पाहत बसले होते. स्वामींच्या दर्शनास आलेल्या एका श्रीमंत भक्तास स्वामी म्हणाले, माझ्यासमोर दिवे पेटवण्याऐवजी माझा सूत काळोखात बसला आहे, इथे रोषणाई कर. गिरगावातील कांदेवाडी येथील मठ स्थापन करणारे हे ते स्वामी सूत. 10. शिखरुंदुर्ग. स्वामी कित्येकदा या दर्ग्यावर येत. मन्नत मागण्याकरता आलेल्या कोणत्या ना कोणत्या कित्येकांना स्वामी सांगतात की दर्ग्यावर चादर चढवा, तिथल्या फकीरांना भोजन द्या. 11. मालोजीरावांचा वाडा किल्ला. महादरवाजाजवळ असलेल्या गणपतीच्या मूर्ती सहज हात लावून स्वामी जात असत. आपला हात उडी मारून तेथे देखील पोचत नाही. इथे एक लहानसे संग्रहालयही आहे. 12. शिवपुरी. सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळी अग्निहोत्र कसे करावे, अग्निहोत्र म्हणजे काय, इतके महत्त्वाची माहिती इथे सांगताना सविस्तर माहिती आणि अग्निहोत्रात सहभागी घेण्याकरता शिवपुरी येथे सूर्यास्ताच्या साधारण 1 तास अगोदर पोचावे. श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.